बघितलं तर काही इथे तरुण पण आहेत, ते काही काही वेगवेगळे फलक घेऊन आलेले आहेत. काय नेमकं म्हणणं आहे आपण त्यांचं ऐकायचा प्रयत्न करूयात. अ, काय कुठल्या संघटनेचे, कुठले कुठल्या मुलात तुम्ही?
इंजिनियर्स असोसिएशनची मुलं आहेत आम्ही. मृद आणि जलसंधारणचा पेपर झालेला आमचा वीस एकवीस ला. तो पेपर अमरावती अशा सेंटरवर फुटला जिथे तलाठीचा पेपर आधीही फुटलेला होता. मुलांनी ते ब्लॅकमध्ये टाकलेलं सेंटर. वेळोवेळी मुलांनी पुरावे दिलेले त्या सेंटरसाठी. तरी आम्ही त्यावेळी आम्ही मागणी केलेली की त्या टीसीएस ने पेपर घेऊ नये, एमपीएससी ने ते पेपर घ्यावे. तरी त्या खात जलसंधारण खात्याने तिथेच आमचा पेपर घेतला आणि एकवीस तारखेला तो पेपर सेकंड शिफ्टला तिथे फुटला तो पेपर. आणि टीसीएस चे कर्मचारी तर यात इन्व्हॉल्व आहेतच, पण स्वतः जलसंधारण खात्याचे सुद्धा अधिकारी यात आहेत.
पण मग आता तुम्ही या सभेच्या ठिकाणी कसं म्हणजे का आलात, तुम्हाला का वाटतं इथे यावं?
आम्हाला ही परीक्षा डबल हवी आहे, रद्द करून पुन्हा घेण्यात यावी, कारण हा पेपर फुटला. आज पन्नास हजार मुलांचे फॉर्म आहेत.
पण या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये काय वाटतं तुम्हाला, न्याय मिळेल? काय सरकार तर भाजपचं आहे.
आम्हाला सरकार विषयी हे नाहीये, आम्हाला आमच्या मागण्या आहेत की आम्हाला.
तर अ, काही इकडे तरुण आलेले.